श्री गुरुदत्त इंग्लिश मिडीयम स्कूल व ज्युनिअर कॉलेज शिरसगाव येथे तालुक्यातील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता 10वी बोर्डच्या परीक्षेचा राज्याचा निकाल सोमवार दिनांक 27 मे 2024 रोजी ऑनलाईन जाहीर झाला. यामध्ये शिरसगाव येथील श्री गुरुदत्त इंग्लिश मिडीयम स्कूल व ज्युनियर कॉलेजचा निकाल 100% लागला असून शाळेने 100% निकालाची परंपरा कायम ठेवत शाळेतील लाड सिद्धी विनोद कुमार हिने कोपरगाव तालुक्यात तिसरा क्रमांक व कोपरगाव पूर्व भागात 95% मिळवून प्रथम क्रमांक मिळवून उत्तीर्ण झाले आहे. त्या पाठोपाठ द्वितीय क्रमांक संकेत भाऊसाहेब गुंड 94% व तृतीय क्रमांक कोळसे कल्याणी अजय 93.40% गुण मिळवले व एकूण 52 पैकी 12 विद्यार्थी 90% व 30 विद्यार्थी 80% व 10 विद्यार्थी 70% पेक्षा जास्त गुण मिळवून उत्तीर्ण झाले. ग्रामीण भागात कोणत्याही ट्युशन सुविधा उपलब्ध नसताना केवळ शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली व स्वतःच्या मेहनतीने सदर परीक्षेत शाळेचे एकूण 52 विद्यार्थी चांगले गुण मिळवून उत्तीर्ण झाल्याने शाळेचे नावलौकिक वाढले. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा कार्यक्रमाचे आयोजन शाळेचे संस्थापक केशवराव भवर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे संस्थापक केशवराव भवर, चेअरमन स्वप्नील भवर, प्राचार्य दीपक चौधरी सर, उपप्राचार्य संतोष मलिक सर उपस्थित होते. यावेळी इयत्ता 10वीच्या बोर्ड परीक्षेत यश संपादन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते गुलाबपुष्प, सन्मान चिन्ह देत त्यांचा सन्मान करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहे. या गुणगौरव सोहळ्याप्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अपेक्षेपेक्षा जास्त मार्क्स काही मुलांना पडली, काही मुलांना अपेक्षा इतकी मार्क्स पडली नाही. आता ह्या छोट्या खानी कार्यक्रम आपल्या मुलांचं आपणच कौतुक करावं असं आम्हाला पण वाटलं आणि म्हणून हा एक छोटासा सत्काराचा कार्यक्रम आम्ही सर्व शिक्षकांनी इथं आयोजन केलं. त्याच्यासाठी आपल्या शाळेचे प्राचार्य चौधरी सर, त्याचप्रमाणे डायरेक्टर स्वप्नील सर, मलिक सर आणि सर्व शिक्षक मंडळी, पालक, विद्यार्थी, हा जो तुमचा टप्पा आहे हा वयाचा एक फार महत्त्वाचा टप्पा आहे. तुम्ही एक याच्या आता LKG पासनं कोणी मुलं इथं असतील, UKG पासनं असतील, 12 वर्ष झाली तुम्ही या शाळेमध्ये शिक्षण घेताय. हा एक तुमचा टप्पा पूर्ण झालेला आहे. आता तुम्हाला ह्या याच्यातनं तुम्ही आता बाहेर पडताय आणि बाहेर पडल्यानंतर बाहेरचं जग आता फार वेगळं आहे. आतापर्यंत आम्ही तुम्हाला असं फार जपून ठेवलेलं होतं. आता तुम्ही कॉलेजला जाणार आहात, तुम्ही आता वेगळ्या याच्यात जाणार आहात, म्हणजे तुम्ही एक वेगळ्या क्षेत्रात प्रवेश करताय आणि तिथं फार वेगळे वेगळे अनुभव तुम्हाला येतील.
त्याच्यामध्ये तुम्हाला एकच सांगतो की आपले संयम असतो, आपले मित्र असतात. आयुष्यामध्ये मित्र हे सगळ्या प्रकारचे जरी असले तरी कोणाशी किती मैत्री करावी, कोणाचं किती ऐकावं, आपल्या फायद्याचं काय, हे आपल्याला कळालं पाहिजे. आणि आता एक आपल्या तिथे एक विद्यार्थी आहे, तुम्ही किती त्याचं हे केलं मला माहित नाही, जानराव म्हणून एक विद्यार्थी आहे आपल्याकडे, तुमच्या वर्गात होता. त्याची परिस्थिती तुम्हाला किती माहिती आहे कोणाला मला नाही माहिती. त्याचे आई वडील मेंढ्या वळत्या, ते एका ठिकाणी पण नसतात. ते आज कासलीला असतील तर उद्या ते सावळगावला असतात. म्हणजे अशा भयंकर याच्यातनं त्या मुलांनी आज जवळजवळ 82.80 म्हणजे इतके मार्क्स पाडलेले. आणि आज मला खऱ्या अर्थाने वाटलं की आपण काहीतरी केल्यासारखं समाधान वाटलं की एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये तो मुलगा 82% मार्क्स पाडतो. तुम्ही एक विचार करा की त्याच्याकडे लाईट पण नाहीये, त्याच्याकडे लाईट पण नाहीये, त्याच्याकडे दिव्यावरती त्याचा अभ्यास केलेला आहे. पावसामध्ये त्याच्याकडे पाऊस पडतोय, त्याला राहायची पण सोय नाहीये. इतक्या भयानक याच्यावर तुम्ही त्यांचं ते पाहिलेलं नाही, ते पाल ठोकता, तुम्ही ते पाहिलेलं नसेल, तुम्ही जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि ज्यावेळेस समाजाच्या अशा घटकांसाठी आपण काहीतरी करू शकलो तर त्यावेळेस निश्चित एक आनंद होतो की चला एखादी कुटुंब, एखादी पिढी घडवण्यामध्ये आपलं थोडंफार सहभाग आहे. आणि मी नेहमीच सांगत आलेलो आहे की शिक्षण हे कधी वाया जात नाही. मनुष्य हा जन्मल्यापासून तर मृत्यूपर्यंत हा शिकतच असतो. वेगळे वेगळे क्षेत्र असता फक्त, त्याच्यामध्ये प्रत्येक जण हा शिकत असतो. आता तुम्हाला कोणाला 11वी सायन्स करायचं असेल, कुणी संजीवनीला ऍडमिशन घेईल, कोणी KGS ला घेईल, कोणी SSGM ला घेईल, किंवा अजून बाहेर दुसऱ्या कॉलेजला ऍडमिशन तुमचे होतील. फार वेगवेगळे अनुभव येतील. फक्त स्वतःला जपा. पहिलं मी तुम्हाला हेच सांगेल की स्वतःला जरा व्यवस्थित सांभाळा, कारण आम्ही ते ह्या फील्ड याच्यातनं आम्ही पण गेलेलो आहोत. आणि आज जर बघितलं तर तुमचं शिक्षण हे फार पॉइंट्स वरती आलेलं आहे. त्यावेळेस मला आठवतं, मला 10वीला 52% मार्क्स पडले होते. तर 52% म्हणजे खूप मार्क्स होते त्यावेळेस. जर चुकून कोणाला 65% मार्क्स पडले, फर्स्ट क्लास आला तर खूपच त्याचा आनंद म्हणजे हे राहायचा. आणि बोर्डमध्ये 72, 74, 75 हायेस्ट त्यावेळेस आमच्याकडे बोर्डमध्ये, SSC बोर्डमध्ये मुलं राहायची. आजची परिस्थिती तुम्ही बघितली, 100 आउट ऑफ 100ची मुलं आहे आता. म्हणजे तुमची स्पर्धा किती याच्यात चालू झालेली आहे याचं तुम्ही थोडंसं गांभीर्य लक्षात घ्या.
त्याचं एक उदाहरण सांगतो. माझी मुलगी, तिचा मी डिप्लोमा केला, ती दहावी झाल्यानंतर मी तिचा डिप्लोमा केला, कॉम्प्युटरला होती आणि डिप्लोमाला तिला 88.1 असं मार्क्स पडले तिला डिप्लोमा हे होताना. मला असं वाटलं की माझ्या मुलीला 88% मार्क्स डिप्लोमाला पडले. मी आपलं फक्त हुशारीमध्ये एकच भरलं कॉम्प्युटर संजीवनीला आणि बाकी कुठलाही त्याला पर्याय भरला नाही. तर तुम्हाला सांगाल हे, पण तिचा नंबर लागला नाही. 88% मार्क्स डिप्लोमाला असताना सुद्धा सेकंड इयर डिग्रीसाठी तिचा नंबर लागला नाही. मग मला कळलं. मग दुसऱ्यांदा मी काय केलं, परत कॉम्प्युटर, मग IT, असे एक दोन चार पर्याय निवडले आणि दुसऱ्या राऊंडला सुद्धा तिचा कॉम्प्युटरला नंबर लागला नाही, कारण दुसऱ्या राऊंडला फक्त एक किंवा दोन जागा शिल्लक राहिलेल्या होत्या. तिथं सुद्धा तिचा नंबर लागला नाही. कॉम्प्युटरला जे शेवटचा नंबर लागला तो होता 88.3. बोरावके म्हणून मुलगी होती, 88.3 आणि ही होती 88.1. मग हिचा आयटीला नंबर लागला, पण इतक्या पॉइंट्स वरती चालतंय. एक लक्षात घ्या, तुम्ही आता पुढे चालले तर तुम्हाला स्पर्धा ह्या पॉइंट्स वरती येणार आहे. म्हणजे 88.3चे तुम्हाला कदाचित 20 विद्यार्थी येतील, त्याच्यात परत सब्जेक्टचे मार्क्स पाहिले जातील.
डिप्लोमाला गेला तर तुमचं फिक्स झालं, लाईन तुमची फिक्स झाली की तुम्ही डिप्लोमा केला, डिप्लोमा नंतर तुम्हाला डिग्री करायची, ही लाईन आपली फिक्स होती. कोणाला वाटतं मला मेडिकलला जायचं आहे, वेगवेगळे क्षेत्र आहे, कोणाला ॲग्रिकल्चरला जायचं असतं. मुली सुद्धा आज ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये फार मोठ्या प्रमाणात दिसत आहे, BSc agri मुली दिसत आहे, MSc agri दिसत आहे आणि आज कृषी खात्यामध्ये बऱ्यापैकी मुलींनी आज नोकऱ्या मिळवलेल्या आहेत. म्हणजे असे क्षेत्र भरपूर आहे, असं काही नाहीये की बुवा ह्या क्षेत्रामध्ये हे आहे. आज मुलींना सुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये आज संधी आहे. आणि एक क्लिअर ठरवा की नाही, मला व्हायचंच आहे. ज्या वेळेस आपण असं म्हणतो ना की मला व्हायचंच आहे, त्याचं मी मागे एक उदाहरण पण दिलं होतं की आपल्या मेंदूला म्हणजे कॉम्प्युटरपेक्षाही फास्ट कमांड दिल्या जाते आणि त्याची आपण फार एक सेकंद पण एक फ्रॅक्शन याच्यामध्ये आपण त्याची हे करत असतो. त्याच्यामुळे आपण नेहमी विचार करताना पॉझिटिव्ह विचार करा. आज मला सांगायला असं वाटतं की बऱ्याच ठिकाणी आपण बघतो, एखाद्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला खूप शांत वाटतं, फ्रेश वाटतं. का बरं फ्रेश वाटतं? की तिथं पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी जेव्हा आपल्याला मिळत असते तेव्हा आपल्यावरती जी काही निगेटिव्ह एनर्जीची जे प्रभाव आहे तो कमी होत असतो. आणि पॉझिटिव्ह एनर्जीचा हे वाढलं की आपल्याला फ्रेश वाटतं, आपल्याला आनंद वाटतो, आपल्याला चांगलं वाटतं.
तरी बेस्ट करा.
आज सुद्धा ज्यावेळेस when I was pass 10 standard, साहेबांना पण माहिती नाहीये, त्याबद्दल आधीच त्यांची माफी मागतो. मी 15 दिवस 11 स्टँडर्ड मध्ये होतो. 15 दिवस SCGM कॉलेजला मी 15 दिवस जाऊन बसलो. म्हटलं बघू काय आहे. आता सगळे फ्रेंड्स होते माझे, ते गेले, मी गेलो त्यांच्या पाठीमागं, जाऊन बसलो, बघू काय. ज्यावेळेस मी 11 स्टँडर्ड SCGM कॉलेजला बघितलं, मला काही झेपणार नाही. पहिले आलो, डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं आणि पुढे माझी जर्नी स्टार्ट केली. ठीक आहे, पण तिथं ज्यावेळेस मी SCGM ला गेलो, तो सगळं स्टाफ बघितला.
आणि आलेले जे विद्यार्थी बाकीच्या स्कूलचे पहिले टॉपर, त्यांचं आपल्या स्कूलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आणि आज इथे जमलेले सगळे गुणवंत विद्यार्थी, त्यात आपले त्यांचं सुद्धा विशेष कौतुक आहे. वर्षभर भरपूर मला रडवलेलं आहे तुम्ही, हे तुम्ही बघितलेले स्वतः डोळ्याने, पण त्या अश्रूंचं ते पारणं तुम्ही आज फेडलेलं आहे, आनंद वाटतो. असंच यशाची भरारी, तुमची उत्तुंग भरारी कायम राहो हाच आशीर्वाद राहील. कधीही काही अडचण असेल, कधीही हक्काने तुम्ही फोन करू शकता, भेटू शकता, विचारू शकता, काही अडचण नाही. पण जे वारंवार मनात वादळ राहायचं की हे विद्यार्थी काय करतील, कारण इथून मागच्या ज्या बॅचेस होते या 30 विद्यार्थी, 28 विद्यार्थी, 25 विद्यार्थी आणि त्यात क्लास टीचरशिप नव्हती. परंतु यावर्षी 52 विद्यार्थी आणि त्यात आता बोलायला नाही पाहिजे काही गोष्टी, परंतु बऱ्याच कॉम्प्लिकेशन्स होत्या, बऱ्याच गोष्टी होत्या, खूप ट्रबलमध्ये. आणि मी वैयक्तिक भावनाप्रधान माणूस आहे, मला खूप टेन्शन असायचं तुमचं सर्वांचं. आणि त्यातून पूर्णपणे एफर्ट्स घेऊन पूर्ण जेव्हा तुमची एक्झाम चालू होती त्यावेळेस मी शांत बसलेलो नव्हतो पूर्णपणे, कारण नवीन सेंटर, सगळ्या गोष्टी गोंधळून जाणं, तुमचा कॉन्फिडन्स कुठेतरी लूज नको व्हायला, अभ्यासाचा कुठेतरी त्याचा हे नको व्हायला, म्हणून प्रत्येक ठिकाणी तुमचा कॉन्फिडन्स द्विगुणित करण्यासाठी प्रयत्न केला की घाबरू नका, तुम्हाला चांगले मार्क्स पडणार आहे, काही होत नाही.